Guys, Roshan Ravte vlogs. तर मी आणि बघू शकता इकडे निवास आहे, तो तिकडे आहे. आज आम्ही आलेलो आहेत haldul काढायला. haldul देख सकते हो भाई, haldul देखा भाई हलदुला.
आहा हेल्दा ये देखो,
हा हे बघ हलदुला.
हा लहान आहे.
हा मी दाखवतो तुम्हाला, मी पण इकडे काढलेला आहे. बघू शकता मित्रांनो, हा आपला हलदुला.
घे यो पकड, यो घे यो खिशात नाही ठेवलो.
ठेव ना खिशात, ठेव ना तुझे. हे बघ की तिकडे आहेत, आमच्याकडे भरपूर हलदुले आहेत. आम्ही हलदुले आज काढायला आलेत मस्तपैकी. निवास इकडे बघ, इकडे ना इकडे जरा. हे देख सकते हलदुला.
हे बघ लहान आहे अजून, काढतो मस्त आता.
हा आता बघू, दाखवतो तुम्हाला आम्ही कसे काढतो.
तुम्हाला हल्दीला.
हा हे बघू शकता इकडे मित्रांनो, या हलदुला आम्ही बोलतो ह्याला. हे देख सकते हो,
अरे बघा किती मोठा आहे.
याला हलदुला बोलतात. हे देख, असं तीन पानावाला असतो, बघू शकता इकडे. ओळखायचं असेल तर बघू शकता इकडे अशी तीन पान असतात त्याला मस्तपैकी.
आणि आता तर बातच सोडून दे. बघ किती मोठा काढला.
हा आणि निवासने बघा किती मोठा काढला आहे, याला हलदुला बोलतात.
यो काहीतरी आणा पाहिजे होतंस त्या.
साहिलला भेटलाय तो वाकडा शेवला. बघू शकता इकडे वाकडा शेवला, याला बोलतो आम्ही वाकडा शेवला. या पहा कसा वाकडा शेवला. नाही निघूत गोबर दिसला तर निवास पार पार बोलला, उड्या मारत बोलला.
मग चल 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 निघत आला.
जर तुम्हाला हलदुला शोधायचं असेल ना तर जी पानं तुम्हाला दाखवली तशी नाही तर अशी फेक पानं पण असतात, बघू शकता. हे इकडे नुकता मी पण भुलून गेला. हा बघा इकडे अशी फेक पानं असतात, त्याच्यामुळे जरा सांभाळून हा का, आणि जरा सांभाळून, कारण की इकडे खूप असं हे गचाट असतं आणि गचाटामध्ये आम्हाला शोधायला जरा मारामारी होते. त्यापैकी एन्जॉय करायचा टाईम भेटला आहे, एन्जॉय करता आम्ही तिघं जण. जातो आता परत. तुमच्याकडे काय बोलतात त्याला सांगा मला कमेंट करून. आमच्याकडे तर आम्ही हलदुले बोलतो त्यांना,
हल्दू हल्दू.
हलदुले बोलतो आम्ही, गावठीच बोलतो आम्ही हमरस. आम्ही इकडे आलो आता हिंडायसाठी. दाखवतो तुम्हाला पुढे हलदुला कसा असतो. आता इकडे हा बघा, हे हलदुला आहे, असे शोधावे लागतात हलदुले. बघा हे पानांचा आहे हलदुला, काढतो मी आता. हा बघू शकता डोंगर पोखरून उंदीर निघला. <laughs> बघू शकता डोंगर पोखरून उंदीर निघला. हा छोटासा हलदुला बोलतात त्याला. चला पुढे बघू आता आपण. हा ना खूप मोठा आहे, बघू शकता इथपर्यंत इथपर्यंत लगे इथपर्यंत. आणि कुठे गेला बरं तुम्हाला दाखवतो हा जागा साफ साफ करून. साहिल दर असा हे बघा इकडे हा बघू शकता तुम्ही किती मोठा आहे, बघू शकता इकडे. हा इथपर्यंत असा ताना चढला आहे, ह्यो इकडे गेला आहे. तोच नक्की ताना आहे का?
हो हो हो.
हां तोच ना ताना आहे. हां निघाला नाही, त्याच्यामुळे आम्ही दिला टाकून. चला दुसरीकडे.
पण आम्ही खाल्ला कोणता काळा एकदम
हा पुढं मोठं आहेत ना इकडं, लावला इकडं काढायला, बघून निघतो का बरं आपल्याला.
तुम्ही काढा नाही तेवढी व्यवस्थित.
हा बघा, हा बघू शकता, हा बघा हलदुला छोटा मस्त ना, हे देख सकते हो आप हलदुला. ठीक आहे सैल एवढं ना किती मोठा हलदुला काढला. हा बघा इकडनं एवढी मोठी पानं आणि एवढा मोठा हलदुला, खूपच मस्त. अजून एक आहे, अजून एक काढतो. धर रे साहिल धर. हे असे असतात हलदुले, नीट बघून घ्या. खूप छान. इथे असं इथे हे बघा इथे कोण पण आहे कुठे
कांदा नाही उपाय काढायचा आहे तो.
करंद आहे. हा बघा साहिलने किती मस्त काढला, बघू शकता इकडे. आणि निवास तिकडे लागला, शेवलीच गवस आहे, दुसरा काही नाही.
काय या ते हलदूच ना रोशनला पाय.
आता हलदुलाच <laughs> दुसरा काय, हलदुलाच येतो. रोजचं हलदुला आईला काढून काढून शिसाटला आम्ही.
उपाय रोशनला मोठा आहे.
हा
उपाय तुझ्या यायचं.
ही अशी काडी मुरायची त्याच्यात ना, असं उपडायचा बस, असं उपडायचा बस आणि निघतो लगेच. तो तुटला, ते जसा तुटला गेला तुटला. ते आम्ही हलदुले आणलेत. हे मोठा हलदुला यो, हे याला हलदुले बोलतात. हे बघा, बघू शकता मित्रांनो, खूप सारे हलदुले आणलेत. हे बघा किती. तर धन्यवाद, तुम्हाला मी ब्लॉग दाखवतो त्याच्यामध्ये. तर चला आता तुमची रजा घेतो.